इथे मी तुम्हाला पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे. अगदी कमी साहित्यात पण चवीलाही बाहेरच्या भाजीपेक्षाही टेस्टी अशी. पण माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण बरेच लोक बघतात पण सबस्क्राईब करत नाही माझ्या चॅनलला. तर तुम्ही सबस्क्राईब करा म्हणजे मला मोटिवेशन मिळेल आणि अजून छान छान रेसिपी मी दाखवेल. आता कुकरमध्ये बटाटा, गाजर, फ्लावर, वांग, मटार घेतलेला आहे. उकडून 7 ते 8 शिट्ट्या करायच्यात. कमी पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं आहे. इथे टोमॅटो आणि कांदा बारीक करून घ्यायचा आहे. हे चांगलं उकळून घेतलेलं आहे. पाणी कमी होतं बघा. चांगलं स्मॅश करून घ्यायचं, बारीक करायचं म्हणजे भाजी एकजीव होते आणि चवही चांगली लागते. इथे पातेल्यामध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे. इथे तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. इथे 3 कांदे घेतलेले होते मध्यम आकाराचे, ते चांगले परतून घ्यायचे. त्याचा थोडासा कलर चेंज झाला की इथे आल्या लसणाची पेस्ट करून घ्यायची, ती बारीक करून घ्यायची व्यवस्थित आणि बारीक गॅसवरच परतून घ्यायचं. इथे टोमॅटो आणि कांदा मिक्सरमधनं काढला होता तेही टाकायचं आहे, तेही चांगलं परतून घ्यायचं. त्याचा कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चापणाचा वास निघून जास्तपर्यंत परतायचं आहे. इथे लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे, तोही टाकायचा आहे आणि खडे मसालेही बारीक करून घेतले होते तेही टाकायचे. इथे आपण 12 ते 13 लोकांना पुरेल इतकी भाजी करतोय, त्यामुळे मसालाही थोडा जास्त घेतलेला आहे. हा चांगला परतून घ्यायचा. पहिल्यांदा मोठ्या गॅसवर परतायचा, मग बारीक गॅसवर परतायचा, म्हणजे तेल सुटतं म्हणून. इथे तूप टाकलेलं आहे 2 चमचे, आपलं घरचं साजूक तूप. त्यानंतर हे बटरही घेतलेलं आहे, तेही टाकलेलं आहे. त्याने चव चांगली येते आणि कलर चेंज होतो, लालसर असा कलर येतो, म्हणून ते टाकायचं आहे बटर. असेल अवेलेबल तर टाका, नसेल तर तूप टाकलं तरी होतं. असं चांगलं परतून घ्यायचं परत तेल सुटेपर्यंत. त्याने भाजी चांगली राहते, चवही. आणि उन्हाळ्यामध्ये जरी भाजी केली तरीही ती चांगली राहते, जितकं आपण परतू मसाला तितकं. इथे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. परतून घ्यायचं व्यवस्थित मीठ टाकून बारीक गॅसवरच. इथे तेल सुटायला लागलं बघा. तेल सुटायला लागलं की थोडंसं अर्धा कप पाणी घ्यायचं आहे कोमटसर असं आणि ते टाकायचं आहे. गार पाणी इथे अजिबात टाकायचं नाही, नाहीतर चव बदलते भाजीची. आणि चांगला मसाला हा शिजून घ्यायचा पाण्यामध्ये. त्यानंतर चिमूटभर मी इथं साखर टाकलेली आहे कलर चेंज होण्यासाठी. ही भाजी टाकलेली होती स्मॅश केलेली. हे झालेली आपली पावभाजीची भाजी रेडी. इथे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा की माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते.